सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात. मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड RRB मार्फत पॅरामेडिकल स्टाफसाठी ऑफिशियली फुल नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता आपण मित्रांनो, सेंट्रलाइज नोटिफिकेशन आलेली आहे, जी की मित्रांनो आरोग्य विभागामध्ये ज्या पद्धतीने पदं भरली जातात गटकची, तीच पदं आता फक्त रेल्वेमध्ये भरली जात आहेत. ज्याच्यामध्ये रेल्वे हॉस्पिटल जे असतील मित्रांनो, तिथं पॅरामेडिकल स्टाफची गरज असते. संपूर्ण पदं रेल्वेमधील मित्रांनो हेल्थ रिलेटेड या ठिकाणी भरली जात आहेत. याच्यामध्ये कुठली कुठली पदं आहेत आपण ऑलरेडी शॉर्ट नोटिफिकेशन आली होती त्यामध्ये बघितलेलं होतं, परंतु याच्यामध्ये आपण त्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन, परीक्षा कशी होणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा, अर्ज कसा करायचा आहे, संपूर्ण माहिती पाहणार आहोत A to Z. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. या जाहिरातीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देतोय, तिथून तुम्ही बघू शकतात. तर बघू शकता मित्रांनो, पॅरामेडिकल स्टाफ जो आहे वेरियस कॅटेगरीजमधून या ठिकाणी भरले जात आहेत. याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन मित्रांनो 17 ऑगस्ट 2024 पासून चालू होतील, ते 16 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहेत. याच्यामध्ये बघा कुठली कुठली पदं आहेत अगोदर आणि जागा किती आहेत त्याची माहिती आपण पाहूयात सध्या, आणि त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन. बघा, डायटिशियन लेवल 7चं पद आहे. लेवल 7 म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार पगार असणार आहे 44,900 हा बेसिक पेमेंट आहे याचा. 18 ते 36 वयोमर्यादा ही खुल्या प्रवर्गासाठी आहे. प्लस याच्यामध्ये कोविडमुळं भरती न झाल्यामुळं 3 वर्षाचं तुम्हाला एज देखील वाढून भेटणार आहे. इथं लिहिलेलं पहा, upper age limit includes and relaxation of 3 years age beyond prescribed age limit as on time measure due to COVID-19 pandemic. तर बघू शकता 3 वर्षाची वयोमर्यादेमध्ये सूट देखील अजून एक्स्ट्रा तुम्हाला दिली जाणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 5 जागा आहेत डायटिशियनसाठी. नर्सिंग सुप्रिटेंडंट, नर्सिंग रिलेटेड जे पद आहे त्याला सर्वात जास्त 713 वॅकन्सी आहेत. याची पात्रता आपण पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर ॲडिओलॉजिस्ट अँड स्पीच थेरपिस्टसाठी या ठिकाणी 4 वॅकन्सी आहेत. क्लिनिकल सायकोलॉजिस्टसाठी 7 आहेत. डेंटल हायजिनिस्टसाठी 3 वॅकन्सी ठेवलेले आहेत. डायलिसिस टेक्निशियनसाठी 20 आणि health and malaria inspector grade 3साठी post असणार आहे. C1ची पोस्ट मेडिकल स्टँडर्ड यासाठी असणार आहे. 126 वॅकन्सी, सर्वात जास्त अजून वॅकन्सी या पदासाठी देखील आहेत. लॅबोरेटरी सुपरिटेंडंटसाठी 27 वॅकन्सी ठेवण्यात आलेली आहेत. त्यानंतर परफ्युशनिस्ट याच्यासाठी देखील 2 वॅकन्सी आहेत. त्यानंतर फिजिओथेरपिस्ट ग्रेड 2साठी या ठिकाणी 2 वॅकन्सी आहेत. ऑक्युपेशनल थेरपिस्टसाठी 2 आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, कॅथ लॅबोरेटरी टेक्निशियनसाठी 2, फार्मासिस्टसाठी एंट्री ग्रेड म्हणून आहेत 246 सर्वात जास्त वॅकन्सी आहेत. औषध निर्माता या पदासाठी देखील सर्वात जास्त वॅकन्सी पाहायला भेटतील. रेडिओग्राफर एक्सरे टेक्निशियनसाठी 64 वॅकन्सी असणार आहेत. स्पीच थेरपिस्टसाठी 1 आहे. कार्डियक टेक्नॉलॉजीसाठी 4, ऑप्टोमेट्रिस्टसाठी 4, ECG टेक्निशियनसाठी 13 वॅकन्सी असणार आहेत. लॅबोरेटरी असिस्टंट ग्रेड 2 94 वॅकन्सी ठेवण्यात आलेले आहेत आणि फील्ड वर्करसाठी मित्रांनो 19 वॅकन्सी, अशा 1376 वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जात आहेत.
तर बघा, याच्यासाठी तुमचं जे एज असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एज रिलॅक्सेशन वगैरे देखील भेटणार आहे. त्याची संपूर्ण माहिती याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. आता डिटेलमध्ये आपण स्टेप बाय स्टेप या पदांविषयीची संपूर्ण माहिती बघूयात. जसं की पहा, एजमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं तर SC, ST, OBC, EWS या कॅन्डिडेटसाठी एजमध्ये जी सूट आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. प्रत्येक डेट दिलेली आहे, त्या डेटच्या आतमध्ये तुमचं जन्म असणं गरजेचं आहे. आणि 5 वर्ष SC STसाठी, 3 वर्ष OBC कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी एज रिलॅक्सेशन तुम्हाला पाहायला भेटेल. त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फक्त करता येणार आहे. त्याच्यासाठी फीज जी असणार आहे मित्रांनो या ठिकाणी, ज्याच्यामध्ये SC, ST, ex-serviceman, PWD, female candidate जे आहेत त्यांच्यासाठी 250 रुपये फीज आहे. परंतु ही पूर्ण फीज तुम्हाला रिफंड भेटणार आहे. कधी भेटणार आहे? Only candidate who attend CBT will be get refund. First CBT computer based test तुम्ही ज्यावेळेस अटेंड कराल तर तुम्हाला 250चे 50 रुपये रिफंड भेटणार आहेत. तर या कॅन्डिडेटसाठी कुठलीही फीज नाही. आता बाकी जे other candidate, OBC, open candidate जे आहेत त्यांना 500 रुपये फीज आहे, परंतु त्यांची 400 रुपये फीज रिफंड होणार आहे. फक्त त्यांना 100 रुपये फीज या ठिकाणी असणार आहे. तर फीज कमी आहे, बाकीचे पैसे तुमचे रिफंड या ठिकाणी होणार आहेत. त्याच्याबद्दलची माहिती त्यांनी दिलेली आहे. आता डिटेलमध्ये आपण याची पुढची माहिती बघूयात, जेणेकरून तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे देखील समजेल. डायरेक्टली त्यांनी आता मित्रांनो या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस दिली आहे, बघू शकता या ठिकाणी. Only one online application required. एक कॅन्डिडेट एकच ॲप्लिकेशन या ठिकाणी करू शकेल. Question paper single stage CBT will be 90 minute duration, 100 questions, 120 minute for PWD candidates. तर बघा, 90 मिनिटाचा वेळ असेल आणि या ठिकाणी 100 क्वेश्चन्स तुम्हाला असणार आहेत. तर काय काय विचारलं जाईल, सेक्शन वाईज मार्क्स त्यांनी कसे डिवायडेड केलेले बघा. प्रोफेशनल ॲबिलिटी, प्रोफेशनल ॲबिलिटीमध्ये काय विचारलं जाईल त्याचं संपूर्ण डिटेल सिलेबस तुम्हाला या PDF फाईलमध्ये त्यांनी दिलेला आहे. तर ही PDF file जी आहे तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि डिटेल सिलेबसची PDF वेगळी करून तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. प्रोफेशनल ॲबिलिटी म्हणजेच या ठिकाणी तुमचं जे पोस्ट आहे त्या पोस्ट रिलेटेड प्रश्न असू शकतात. 70 क्वेश्चन 70 मार्काला असणार आहेत. जनरल अवेअरनेस 10 क्वेश्चन 10 मार्काला, जनरल अर्थमॅटिक, जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग 10 क्वेश्चन 10 मार्काला, जनरल सायन्सवरती प्रश्न असतील 10 प्रश्न 10 मार्काला. तर बघा, प्रोफेशनल ॲबिलिटी ज्याला आपण टेक्निकल क्वेश्चन्स असं म्हणतो, म्हणजे तुमचं जे पद आहे, तुम्ही ज्या पदाविषयी शिक्षण घेतलेलं आहे तेच तुम्हाला प्रश्न त्यामध्ये असतील. 100 प्रश्न 100 मार्काचीच एक्झाम या ठिकाणी तुमची घेतली जाणार आहे. त्यानंतर there shall be negative marking CBT computer based test and marks shall be deducted each wrong answer. 1/3 या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला असणार आहे. Short listing candidate for document verification and implement will be strictly merit based performance CBT, securing mark, qualifying marks prescribed. बघा, UR EWसाठी 40% marks घ्यायचे 100पैकी, OBC SCसाठी 30% marks, STसाठी 25% mark. अशा पद्धतीने या ठिकाणी हे क्वालिफाईंग मार्क्स तुम्हाला घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघू शकता, याच्यामध्ये फक्त एकच एक्झाम मित्रांनो त्यांनी ठेवलेली आहे. ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे.
सरळ सेवेप्रमाणे फक्त एकच एक्झाम आहे, फक्त 1/3 निगेटिव्ह मार्किंग मात्र इथं आहे. एकच एक्झाम मित्रांनो तुम्हाला द्यायची आहे, दोन एक्झाम नाहीत, फक्त एकच एक्झाम या परीक्षेमध्ये, या सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्हाला असणार आहे. तर आता डायरेक्टली बघूयात पदानुसार मित्रांनो कुठल्या RRBला किती जागा आहेत आणि या ठिकाणी त्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय ठेवण्यात आलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी नर्सिंग सुपरिटेंडंट पहिली पोस्ट आहे ज्याच्या 700पेक्षा जास्त जागा आहेत. याच्यासाठी काय लागेल education qualification? Certificate as registered nurse and midwife having pass 3 years course in general nursing and midwifery from school of nursing. GNM तुमचं झालेलं आहे तर तुम्ही 3 वर्षाचं अप्लाय करू शकता. इथं कुठलाही एक्सपिरियन्स नाही मागितला. ऑर लिहिलं आहे याला, अजून GNMला ऑर आहे. Other institutes recognise by the Indian Nursing Council किंवा BSc nursing. Note, the Indian Council has also laid down certain special concessions for the above course in. बघू शकता या ठिकाणी BSc nursing आणि GNM यापैकी तुमचं एक झालेलं आहे तर तुम्हाला नर्सिंग सुप्रिटेंडंट या पदासाठी अप्लाय करता येणार आहे. या ठिकाणी नर्सिंग सुपरिटेंडंटसाठी 700 प्लस वॅकेन्सी ठेवण्यात आलेली आहेत. त्यानंतर बघा, cardiac technician higher secondary 10+2 science, यासाठी तुमचं 10+2 सायन्समधून मागितलं आहे किंवा diploma in cardiology lab investigation consulting किंवा ECGमधून असेल तरी देखील तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. तर बघा, 12th science असेल तर या पदासाठी तुम्हाला अप्लाय करता येईल. त्यानंतर क्लिनिकल सायकोलॉजिस्ट या पदासाठी मित्रांनो मास्टर डिग्री क्लिनिकल सायकोलॉजी किंवा सोशल सायकोलॉजी फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून तुमचं झालेलं आहे तर तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर ECG technician याला देखील 10+2 म्हणजे 12वी किंवा ग्रॅज्युएशन सायन्समधून झालेलं आहे आणि ECG laboratory टेक्नॉलॉजीचा तुमच्या या ठिकाणी डिप्लोमा किंवा डिग्री झालेली आहे तर तुम्ही अप्लाय करू शकतात. आता बघा, फील्ड वर्कर याच्यासाठी 19 जागा आहेत. या पदासाठी मात्र त्यांनी फक्त 12th pass science with biology किंवा केमिस्ट्री असं म्हटलेलं आहे. तर इथं मित्रांनो फक्त 12वी पाससाठी आहे पोस्ट, परंतु सायन्समधून असणं गरजेचं आहे. त्यामध्ये देखील बायोलॉजी किंवा केमिस्ट्री हा विषय असणं गरजेचं आहे. फील्ड वर्कर या पदासाठी कुठलाही डिप्लोमा डिग्री लागणार नाही, फक्त 12वी सायन्स बायोलॉजी किंवा केमिस्ट्री विषय असेल तर तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर health and malaria inspector grade 3 या पदासाठी BSc झालेलं आहे तुमचं, केमिस्ट्री ॲज अ मेन किंवा optional subject in any branch of chemistry will undertaking the course plus 1 year diploma health sanitary inspector किंवा 1 year national trade certificate NTC health sanitary inspector approve by National Council of Vocational Training, Ministry of Labour Employment, Government of India, New Delhi. तर बघा, आता याच्यामध्ये तुमचं BSc झालेलं आहे.
Chemistry as a main optional किंवा मेन किंवा ऑप्शनल सब्जेक्ट घेऊन तुमचं झालेलं आहे. प्लस याच्यामध्ये 1 इयरचा हेल्थ सेंटर इन्स्पेक्टरचा तुमचा डिप्लोमा असेल तो झालेला असणं गरजेचं आहे. हेल्थ सेंटर इन्स्पेक्टरचा BSc होऊन म्हणजे ग्रॅज्युएशन होऊन. त्याच्यासोबत लॅबोरेटरी असिस्टंट ग्रेड 2ची पद आहेत पहा. याच्यासाठी तुमचं 12th standard म्हणजे 12वी सायन्स झालं पाहिजे, plus diploma in medical laboratory technology म्हणजे DMLT झालेलं आहे तुमचं, तर लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहेत. बाकीची देखील इन्फॉर्मेशन इथं दिलेली तुम्ही वाचू शकतात. त्यानंतर बघा परफ्युजनिस्ट हे पद जे आहे BSc diploma in perfusion technology किंवा BSc and 3 years experience असेल कार्डिओ पल्मोनरी पंप टेक्निशियन याच्यामधून तरी देखील अप्लाय करता येईल. त्यानंतर बघा फिजिओथेरपिस्ट ग्रेड 2ची पोस्ट आहे, बॅचलर डिग्री इन फिजिओथेरपी याच्यामधून झालेलं आहे. 2 इयर्सचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स तुम्हाला फिजिओथेरपी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आहे तर अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर बघा radiographer X-ray technician 12th pass झालेलं तुमचं फिजिक्स केमिस्ट्रीमधून आणि डिप्लोमा झालेला आहे तुमचं X-ray technician radiography radio diagnostics टेक्नॉलॉजीमधून तर अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर बघा फार्मसिस्टचे पोस्ट आहेत, सर्वात जास्त जागा याच्यासाठी 12th science झालेलं आहे तुमचं आणि डिप्लोमा इन फार्मसीमधून झालेलं आहे तर तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. किंवा bachelor degree in pharmacy B Pharm झालेलं आहे तुमचं तरी देखील तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहेत. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन BSc झालेलं आहे आणि डिप्लोमा इन हेमोडायलिसिसमधून झालेलं आहे आणि 2 इयर्सचा सॅटिस्फॅक्टरी इन हाऊस ट्रेनिंग घेतलेलं तुम्ही, ते नसेल तरी देखील चालेल. त्यानंतर बघा ऑप्टोमेट्रिस्टची पोस्ट आहे, BSc in optometry पाहिजे. त्यानंतर लॅबोरेटरी सुपरिटेंडंटची पोस्ट आहे, BSc in biochemistry microbiology life सायन्समधून झालेले तर अप्लाय करता येईल. डेंटल हायजिनिस्टची पोस्ट आहे, डिग्री इन सायन्स बायोलॉजी मधून झालेलं आहे किंवा डिप्लोमा सर्टिफिकेट कोर्स आहे तुमचा डेंटल हायजीनमधून तरी देखील अप्लाय करता येणार आहे. किंवा डेंटल काउन्सिलमधून तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे तुम्ही, डेंटल हायजिनिस्टमधून डिप्लोमा केलेला आहे तर तुम्हाला अप्लाय करता येईल. त्यानंतर बघा डायटिशियनची पोस्ट आहे, BSc science graduation तुमचं पाहिजे with post graduate diploma in dietetics 1 year course जो असतो तो तुमचा होणं गरजेचं आहे आणि इंटर्नशिप ट्रेनिंग देखील तुमची 3 मंथची असणं गरजेचं आहे. किंवा ते नसेल तर BSc home science plus MSc home science food and nutrition from recognise इन्स्टिट्यूटमधून झालेलं आहे तरी देखील अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर बघा कॅथ लॅबोरेटरी टेक्निशियनची पोस्ट आहे, BSc आणि डिप्लोमा असणं गरजेचं आहे. रेप्युटेड कार्डिक लॅब किंवा कार्डिक प्रोफेशनमधून तुम्ही या ठिकाणी वर्क केलेलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा ऑक्युपेशनल थेरपिस्टची पोस्ट आहे, 12th science आणि डिप्लोमा डिग्री इन ऑक्युपेशनल थेरपीमधून पाहिजे. त्यानंतर ॲडिओलॉजिस्ट आणि speech therapist bachelor in audiology किंवा स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजीमधून तुमचं झालेलं आहे तर अप्लाय करता येईल.
स्पीच थेरपिस्टसाठी पोस्ट आहे. BSc आणि डिप्लोमा इन ऑडिओ स्पीच थेरपीमधून झालेलं पाहिजे, प्लस 2 इयरचा एक्सपिरियन्स इन रिलेटेड फील्डमधून मागितलेला आहे. तर हे संपूर्ण एज्युकेशन या संपूर्ण जवळपास 20 केटरच्या पोस्टसाठी ठेवण्यात आलेलं आहे. तर बघा, आता कुठे किती जागा आहेत त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. प्रत्येक पोस्ट वाईज आहे. बघू शकता, RRB wise railway आणि railway wise post wise vacancies all for notification post. तर बघा, आता RRB अहमदाबादमध्ये कुठल्या कुठल्या जागा आहेत त्याची माहिती इथं तुम्हाला पाहायला भेटेल. RRB Prayagraj, RRB Ajmer. तुम्ही ऑल ओव्हर इंडियामधल्या कुठल्याही RRBमध्ये अप्लाय करू शकतात, परंतु जॉब लोकेशन तुमचं तिथे असू शकतं किंवा ऑल इंडिया कुठेही असू शकतं. आता मुंबईसाठी देखील जागा असणार आहेत. मुंबईमध्ये कुठल्या जागा आहेत, मुंबईमध्येच तुम्हाला करायचं आहे तर मुंबईमध्ये करू शकतात. बघू शकता, RRB मुंबईचा आहे, परंतु ऑल ओव्हर इंडियामध्ये जिथं जिथं चांगल्या जागा आहेत तिथं तुम्ही अप्लाय करू शकतात. मुंबईला देखील बघू शकता, या ठिकाणी टोटल 236 वॅकेन्सी आहेत, ज्याच्यामध्ये पहा, cath laboratory technician, clinical psychologist, dental hygienist, dialysis technician, ECG, field वर्करचे देखील मुंबईमध्ये 3 वॅकेन्सी आहेत, पाहू शकता. त्यानंतर बघा, हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टर मुंबईसाठी 16 वॅकेन्सी आहेत. लॅबोरेटरी असिस्टंट ग्रेड 3साठी 2साठी 3 वॅकेन्सी आहेत. लॅबोरेटरी सुप्रिटेंडंटसाठी देखील आहेत. ऑक्युपेशनल थेरपिस्ट, ऑप्टोमेट्रिस्ट, फार्मसिस्टसाठी 23 वॅकेन्सी आहेत मुंबईसाठी. त्यानंतर फिजिओथेरपिस्ट ग्रेड 2साठी 8 वॅकेन्सी आहेत. नर्सिंग सुप्रिटेंडंटसाठी या ठिकाणी मित्रांनो मुंबईमध्ये जवळपास 84 प्लस 49 वॅकेन्सी तुम्हाला पाहायला भेटतील. डायटिशियनसाठी या ठिकाणी वॅकेन्सी दिसत नाहीत. तर जिथं जिथं वॅकेन्सी आहे तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. ज्या पोस्टसाठी तुम्हाला ज्या RRBमध्ये वॅकेन्सी आहे तिथून तुम्हाला अप्लाय करता येईल. आता बघा, syllabus for various post in paramedical categories, याच्यामध्ये त्यांनी सिलेबस देखील दिलेला आहे, बघू शकता. आता हा प्रोफेशनल सिलेबस आहे, म्हणजे टेक्निकलमध्ये काय काय विचारलं जाईल तुम्हाला त्याचा सिलेबस तुम्हाला इथं पाहता येईल. बघू शकता, पूर्ण सिलेबस आहे. प्लस याच्यामध्ये बघू शकता, general common for all post, या ठिकाणी सर्व पोस्टसाठी हा जो कॉमन सिलेबस आहे तोही तुम्हाला पाहायला भेटेल. इथं पाहू शकता, फील्ड वर्करला देखील प्रोफेशनल सिलेबस असणार आहे. याच्यामध्ये बघू शकता, हा प्रोफेशनल सिलेबस आहे. जसं की आता बघा, आपण एका पदाचा पाहूयात, जसं की फार्मसिस्टसाठी ह्युमन अँटॉनॉमी अँड सायकोलॉजी, त्यानंतर पॅरामेडिकल ॲनालिसिस, फार्मेटिक्स, हे सर्व फार्मसीबद्दलचं दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, जसं की नर्सिंग सुप्रिटेंडंट, याच्यामध्ये देखील न्यूट्रिशन, बायोकेमिस्ट्री, नर्सिंग फाउंडेशन्स, त्यानंतर मायक्रोबायोलॉजी, सोशिओलॉजी, फार्मॅलॉजी, पॅथॉलॉजी हे सर्व नर्सिंगबद्दलचा प्रोफेशनल सिलेबस देण्यात आलेला आहे. तर हे संपूर्ण डिटेल याच्यामध्ये आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती एकाच PDFमध्ये पाहायला भेटेल. त्यासाठी या PDF फाईलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तिथून तुम्ही बघू शकतात. याबद्दल अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व शेअर करा.